नमस्कार, कसे आहात मग तुम्ही? मस्त आहात ना? daketai YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे. शेवटपर्यंत जर बघलात तरच, कुठलाही व्हिडिओ जर असेल तो शेवटपर्यंत बघलात तरच समजते. आणि प्रत्येक व्हिडिओला पाच एक मिनिटाचा जर वेळ काढला तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा म्हणलं तर पाच मिनिटाचा आपल्याकडे वेळच असला पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ अर्धावट जर बघला तर आपल्याला विषय लक्षात येते का नाही. आणि विषय लक्षात यायचा म्हणलं तर तुमच्याकडे ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस तो व्हिडिओ बघायचा आहे. आणि माझ्या महिला भगिनींना कामं असतात, तर काम करत करत पण लावून ठेवून जर तुम्ही तुमचे कामं जरी केलं तरी तुम्हाला ऐकायला जमेल. कारण आमच्या महिला भगिनींना फक्त दुपारचा वेळ मिळतो. खूप कामात असतात महिला आणि कामात महिला असल्यामुळं त्यांना म्हणजे सगळं वे वेळेचं नियोजन करत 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 घरकामं करावं लागतात. आणि घरकामं करत करत करतच आपला संसार प्रपंच सांभाळावा लागतो. आणि बिचाऱ्या मस्त लगे सांभाळत आहेत संसार प्रपंच. मुलांना शाळेत पाठवणं, डब्बा करणं, टिफिन करणं, पतिदेवाचा डब्बा करणं, सासू सासरे असतील तर त्यांची सेवा करणं, आईवडील असतील तर त्यांची सेवा करणं आणि मुलाच्या मुलाच्या आवडीचे मेनू बनवणं. किती महिला काम करतात हो. पण त्या त्या बिचाऱ्या न थकता न भागता त्या करत असतात आणि करावंच लागतं, कारण नाही केलं तर सांगायचं कुणाला. आणि करत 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 संसार प्रपंच सांभाळत सांभाळत त्यांना परिवारातले सगळ्याचे मनं जपावं लागतात, सगळ्याच्या आवडीनिवडी जपावं लागतात. आणि सगळ्याच्या आवडीनिवडी जपत जपत त्या स्वतःकडे लक्ष द्यायला विसरूनच जातात. आणि स्वतःच्या तब्येतीकडं मात्र त्यांनी चांगलं दुर्लक्ष केलेलं असते. आणि त्या त्यांना काय वाटतं माहीत आहे का, जाऊ दे, काय एवढं लक्ष द्यायचं आहे, मला काय झालेलं आहे. आणि लहान मोठी जर आजार जरी झाला, लहान मोठ्या जर आजाराकडं त्या दुर्लक्ष करतातच करतात. आणि जरासं जर लेकराला ताप आली, काही झालं तर किती काळजी घेतात हो त्या. ताबडतोब दवाखान्यात नेणं, कोणती औषध पाजणं, गोळ्या देणं, असं म्हणजे त्यांना खाल्लं का पिल्लं का, मुलाबाळांकडं सगळीकडं लक्ष देतात, पण स्वतःकडं लक्ष देण्यासाठी ह्यांच्याकडे वेळ नसतो. कारण तो सगळा वेळ त्यांना परिवाराला द्यायचा असते. पण ह्या daketai YouTube चॅनलमधून मला एकच सांगायचं आहे, माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही परिवाराला वेळ द्या, घरच्या लोकांना वेळ द्या, सगळ्याची सेवा करा. पण ती सेवा करता करताच तुम्ही तुमच्याकडं स्वतःकडं दुर्लक्ष अजिबात करू नका. कारण स्वतःकडे जर दुर्लक्ष केलात, स्वतःची तब्येत जर बिघडली तर मग घरच्याच्या खाण्यापिण्याची आपदा होणार आहे आणि त्यांची आपदा तर होणारच आहे. ते तुम्हाला चालेल का सांगा? नाही चालणार. म्हणून काय करा माहीत आहे का, सगळे कामं करा, सगळ्यांची सेवा करा, घरच्या दारच्या सगळ्याकडे लक्ष देत देत तुम्ही तुमच्या तब्येतीकडं पण लक्ष द्या आणि पालेभाज्या आहारात ठेवा.
मेथी की भाजी, मेथी की भाजी, टमाटर मिर्ची, पालक, शेपू, मेथी की भाजी.
आणि जर समजा काही दुखलं सुकलं तर ताबडतोब दवाखान्यामध्ये जा. माझ्या मैत्रिणींनो, दवाखान्यात जाऊन स्वतःची चेकअप करा आणि जर दवाखान्यात गेलात तुम्ही आणि स्वतःकडे लक्ष दिलात तर काही बिमाऱ्या व्हायच्या टळतील. नमस्कार.